नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनेल Pushpa's Kitchenमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मला स्ट्रॉबेरी फ्लेवरमध्ये केकची ऑर्डर होती, तर म्हटलं चला याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भरपूर अशा प्रॉपर टिप्स आणि ट्रिकने हा केक कसा बनवायचा तो मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मी एक कप इतकं प्रीमिक्स घेतलं होतं, त्याच्यामध्ये स्ट्रॉबेरी इमल्शन वगैरे टाकून स्पंज जो आहे तो केक बनवण्यासाठी रेडी करून घेतलेला आहे. म्हटलं स्पंज आपला थंड होतोय तोपर्यंत क्रीमसुद्धा बनवून घेऊयात. तर इकडे आपला जो केक आहे तो थंड झालेला आहे, आपण याला टीनमधून काढून घेऊयात. आणि हा जो केक आहे तो प्रीमिक्स पावडरपासून मी बनवून रेडी करणार आहे. तर इकडे बघू शकता, जो स्पंज आपण बेक करून घेतलेला आहे त्याच्यावरची जी पातळ लेयर असते ती पूर्णपणे काढून आपल्याला टाकायची आहे. केक बनवताना खूप बारीक सारीक गोष्टी असतात, त्या आपल्याला माहीत होणं खूप गरजेचं आहे. तर इकडे बघू शकता, जी पातळ एकदम पापडीसारखी लेयर आहे ती मी काढलेली आहे. आणि आता याच्यानंतर आपल्याला केकचे तीन लेयर्स लागणार आहेत. तर आपण सगळ्यात अगोदर केकच्या तीन लेयर्स लागणाऱ्या कट करून घेऊयात. तर इकडे चाकूच्या मदतीने मी तीन कट मारून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप छान आहे. प्रॉपर सुरुवातीपासून शेवटपर्यंत केक कसा बनवून रेडी करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. भरपूर अशा सोप्या टिप्स आणि ट्रिकनी तुम्हाला एक वेळ बघितल्यानंतर केक बनवता येणार आहे. तर आता आपण कट मारून घेतलेले आहेत. धाग्याच्या मदतीने ज्या आपल्या लेयर्स आहेत त्या कट करून घेणार आहोत. तर बघू शकता, जो धागा आहे तो आपण जिथं कट मारलेला आहे त्याच्यामध्ये अगोदर व्यवस्थित सेट करायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला धागा फक्त खेचायचा आहे बाहेरच्या साईडमध्ये. आणि ज्या लेयर्स आहेत त्या किती छान अशा कट होणार आहेत तेही बघू शकता. अजिबात तुटत नाहीत, एकदम प्रॉपर अशा लेयर्स कट होतात. मैत्रिणींनो, जर का तुम्हाला स्पंज बेक कसा करायचा, परफेक्ट अशी क्रीम कशी बनवायची, तर याचे व्हिडिओ मी Pushpa's kitchen या चॅनेलवरती टाकलेले आहेत. तर एक वेळ जाऊन नक्की भेट द्या.
म्हणजे तुम्हाला सुद्धा आयडिया लागेल की स्पंज बेक करताना किती वेळात बेक होतो आणि कसं आपण बेक करू शकतो. सगळं प्रॉपर मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून मी थोडंसं सुरुवातीला शॉर्टकटमध्ये स्पंज वगैरे बेक अगोदरच करून घेतलेला होता आणि क्रीमसुद्धा घेतलेली होती. तर तुम्ही एक वेळ नक्की जाऊन चॅनेलवरती बघू शकता प्रॉपर याचे व्हिडिओ. तर इकडे आपल्या ज्या लेयर्स आहेत त्या कट झालेल्या आहेत. आता आपण एक टिश्यू पेपर घेतलेला आहे. टिश्यू पेपर याच्यासाठी घ्यायचा आहे की जो बेस आहे तो आपला एका ठिकाणी स्टेबल राहिला पाहिजे. त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि मगच बेस त्याच्यावरती सेट करायचा. याने आयसिंग करताना प्रॉब्लेम होत नाही. एका ठिकाणी स्टेबल राहिल्यामुळे खूप छान आयसिंग करता येतं. आता आपल्याला थोडीशी बेसवरती क्रीम लावून घ्यायची आहे. त्याच्यावरती पहिली लेअर सेट करून घ्यायची आहे, बघू शकता. आणि आता आपण जे स्ट्रॉबेरी क्रश आहे ते थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून त्याचं शुगर सिरप आपण इथे बनवून रेडी केलेलं आहे. थोडीशी मी साखरसुद्धा त्यामध्ये टाकलेली होती. आणि जे पाणी आहे आपल्याला सोक करण्यासाठी लागणारं ते एकदम मी थंड घेतलेलं आहे. याने खूप छान असं सोकिंग होतं आणि केकसुद्धा खूप छान असा सेट होतो पटकन. तर इकडे सोकिंग करून झालेलं आहे. आपण आता याच्यावरती एक क्रीमची लेयर लावून घेणार आहोत. क्रीम सगळीकडे छान अशी स्प्रेड करून घ्यायची आहे. आपण केकवरती जेव्हा क्रीमचं काम करत असतो तेव्हा क्रीम जी आपली आहे ती फ्रीजमधून आपण बाहेर काढतो, तर त्यावेळी थोडीशी क्रीम जी आहे आपल्याला एकदम छान अशी एकजीव करून घ्यायची आहे, म्हणजे थोडंसं स्मच करून घ्यायचं आहे की जेणेकरून क्रीम आपली एकसारखी होऊन जाते. त्यामुळे आयसिंग करताना प्रॉब्लेम येत नाही, कारण फ्रीजमधून आपण क्रीम काढल्यानंतर एकदम टाईट आणि अशी फुटल्यासारखी होते. थोडंसं ती काळजी घ्यायची आहे आपल्याला. आता मी याच्यामध्ये अजून थोडी टेस्ट येण्यासाठी इथे क्रीममध्ये एक दोन ड्रॉप होतील इतकं स्ट्रॉबेरी इमल्शन मी टाकलेलं आहे. याने केकला इतकी छान टेस्ट येते, खूप छान टेस्ट येते. मैत्रिणींनो, मी सांगितलेल्या खूप साऱ्या छोट्या छोट्या गोष्टी केक बनवताना लागणाऱ्या ज्या आहेत त्याने तुम्ही एक वेळ केक बनवाल तर बाहेरून बेकरीतून अजिबात तुम्ही केक घेऊन येणार नाहीत. प्रत्येक वेळी घरीच तुम्ही केक बनवून खाल, इतका छान आणि टेस्टी आणि चवदार केक बनतो. तर प्रत्येकजण असं सांगत नाही की किती छोट्या मोठ्या गोष्टी केक बनवताना आपल्याला लागतात, फक्त व्हिडिओ बनवतात आणि अपलोड करतात. तर छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा सांगणं गरजेचं आहे. तर इथे आणि तुम्हाला माहिती होणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. तर आपली क्रीम जी आहे ती छान अशी स्प्रेड करून झालेली आहे. त्याच्यावरती मी थोडंसं स्ट्रॉबेरी क्रशसुद्धा टाकलेला आहे. आता आपण दुसरी लेअरसुद्धा सेट करून घेतलेली आहे. या लेअरला सुद्धा सगळीकडे छान असं आपल्याला सोकिंग करून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही सोकिंग कराल तितकी केकला टेस्ट छान येते, कारण सोकिंग करणं गरजेचं आहे. आपण फ्रीजमध्ये जेव्हा केक ठेवतो आपले रेडी झाल्यानंतर, तेव्हा फ्रीज जो ओलावा आहे तो सोकून घेतो. केक आपले ड्राय होतात, तर ते ड्राय होऊ नये म्हणून सोकिंग करणं खूप गरजेचं आहे. आणि जेव्हा आपण केक कट करतो तेव्हा जसा ओलावा आहे तसा तो त्यात टिकून राहतो. केक आपले एकदम ड्राय होत नाहीत, तर याच्यासाठी सोकिंग करणं खूप गरजेचं आहे. तर इथे आपली दुसरी लेअरसुद्धा छान अशी आयसिंग करून झालेली आहे. आता आपण याच्यावरती थोडंसं स्ट्रॉबेरी क्रश टाकून सगळीकडे छान असं स्प्रेड करून घेणार आहोत. मैत्रिणींनो, चॅनेलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला एक वेळ लाईक, जास्तीत जास्त शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून केकचे नवनवीन व्हिडिओ डेकोरेशन आयडियाज तुम्हाला पाहायला भेटतील. तर इकडे आपली तीन लेअर ज्या आहेत त्या सर्व सेट करून छान अशा झालेल्या आहेत. आता आपण केकचं थोडंसं क्रम कोटिंग करून घेणार आहोत. क्रम कोटिंग म्हणजे काय, तर क्रम कोटिंग म्हणजे थोडीशी आपण सुरुवातीला क्रीम सगळ्या पूर्ण केकला लावून घ्यायची आहे आणि सगळीकडे जास्त क्रीम लावायची नाही, फक्त थोडीशी आपल्याला लावायची आहे. हा केक आपण सगळीकडे पूर्ण क्रम कोट करून घेणार आहोत. यालाच क्रम कोटिंग असं म्हटलं जातं. जेव्हा आपण आयसिंग करतो केकचं प्रॉपर त्यावेळी खूप छान असं फिनिशिंग येतं आणि आयसिंगसुद्धा खूप छान होतं. तर थोडा वेळ असं स्क्रॅपर फिरवून आपल्याला एक दहा मिनिटे फ्रीजमध्ये हा केक ठेवून द्यायचा आहे आणि मगच आयसिंग करायचं आहे. याने खूप छान असं सेट होतो केक आणि आयसिंग करण्यासाठी अजिबात प्रॉब्लेम होत नाही. तर दहा मिनिटानंतर मी केक बाहेर काढलेला आहे फ्रीजमधून. आता आपल्याला पॅलेट नाईफनी सगळीकडे थोडी थोडी क्रीम स्प्रेड करून घ्यायची आहे. सुरुवातीला पॅलेट नाईफनी क्रीम लावताना थोडासा प्रत्येकाला प्रॉब्लेम येतो, पण अजिबात घाबरायचं नाही.
आपण पायपिंग बॅग जी असते पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरून याच्यावरती छान असं आयसिंग करू शकतो। तुम्हाला जर का याचासुद्धा व्हिडिओ बघायचा असेल तर भरपूर असे माझ्या चॅनलवरती केकचे मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही तेथे जाऊन तीसुद्धा जी ट्रिक आहे बघू शकता। त्याने पटकन तुम्हाला इझी असं आयसिंग करता येईल केकवरती। तर अशा पद्धतीने सगळीकडे मी पॅलेट नाईफच्या मदतीने क्रीम जी आहे ती स्प्रेड करून घेतलेली आहे, बघू शकता। केकला सगळीकडे क्रीम लावून झाल्याच्या नंतर जो पॅलेट नाईफ आहे त्याने सगळीकडे एक वेळ फिरवून घ्यायचा आहे। आता आपण याच्यावरती स्क्रॅपरचा वापर करणार आहोत। तर हे स्क्रॅपर जे आहे ते आपल्या केकला छान असा शेप देतं आणि छान असं आपल्या केकचं फिनिशिंग येतं। बघू शकता एका राऊंडमध्येच फक्त किती छान असं आपल्या केकला फिनिशिंग आलेलं आहे। जी वरची एक्स्ट्राची क्रीम आहे ती आपल्याला पॅलेट नाईफने सगळी काढून घ्यायची आहे आणि प्रत्येक वेळी पॅलेट नाईफ आपण क्रीम काढताना यूज करतो त्यावेळी आपल्याला क्लीन करून घ्यायचं आहे, जेणेकरून जी क्रीम आहे ती पॅलेट नाईफसोबत व्यवस्थित आली पाहिजे। तर बघू शकता किती छान असं केकचं फिनिशिंग आलेलं आहे। एक वेळ हलक्या हाताने पूर्ण पॅलेट नाईफ फिरवून घ्यायचा आहे। याच्यानंतर आपण झिगझॅग सारखा जो कॉम्ब येतो तो घ्यायचा आहे, त्याने साईडला जी डिझाईन आहे ती करून घ्यायची आहे। याने केकला खूप छान असा लुक येतो आणि एकदम बेकरी स्टाईल केक आपले बनवून रेडी होतात। तर आता आपण ब्रशचा वापर करून वरती एक छानशी डिझाईन बनवून घेणार आहोत। केकवरती ब्रशने जी डिझाईन बनवतो त्याने खूप छान लुक येतो। बघू शकता इथे आपलं साईडनी आणि वरती ब्रशने दोन्हीही डिझाईन बनवून रेडी झालेले आहेत आणि केकचं फिनिशिंगसुद्धा तुम्ही बघू शकता किती छान असं आलेलं आहे। आता आपल्याला याच्यावरती थोडंसं एन वन नोझलनी डिझाईन बनवून घ्यायची आहे। तर इथे पायपिंग बॅगमध्ये मी दोन्ही साईडला एक एक ड्रॉप रेड कलरचा टाकलेला आहे। याने डिझाईन खूप छान बनते, जास्त रेड डार्क कलरसुद्धा होत नाही आणि जसं पाहिजे तसं दोन शेडमध्ये आपली फुलं बनवून रेडी होतात। बघू शकता हे एन वन नोझल आहे आणि याने एकदम फ्लावर बनवून रेडी होतं। बघू शकता किती छान असं दोन शेडमध्ये डिझाईन बनवून रेडी होते।
मैत्रिणींनो, केक बनवणं खूप सोपं आहे आणि खरंच एक वेळ नक्की ट्राय करा. घरच्या घरी आपण जे बड्डे असतात ते सेलिब्रेट अशा पद्धतीचे केक बनवून करू शकतो. तर इकडे बघू शकता जी डिझाईन आहे ती मी तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते. किती छान असे आपले फ्लावर बनवून इथे रेडी झालेले आहेत आणि जे दोन शेड आहेत ते सुद्धा बघू शकता, डार्क आणि लाईट. केकवरती किती लुक उठून दिसत आहे. तर याच्यानंतर जी बॉर्डर आहे ती सुद्धा मी कवर केलेली आहे. जास्त काही केलेलं नाही, फक्त डॉट डॉट दिलेला आहे. आता आपण अजून थोडंसं केकला छान असा लुक येण्यासाठी, शायनिंग येण्यासाठी इथे सिल्वर डस्टचा वापर करणार आहोत. याने खूप छान अशी केकला शाईन येते. हे सिल्वर डस्ट कॉर्नफ्लॉवरपासून बनलेलं असतं. याने आपल्या बॉडीला काहीही साईड इफेक्ट होत नाहीत. तर बघू शकता इथे आपला जो केक आहे तो रेडी झालेला आहे आणि केकचा जो लुक आहे तो सुद्धा बघू शकता. याच्यावरती थोडंसं आपण गोल्डन कलरचे स्प्रिंकल्स टाकणार आहोत. याने सुद्धा केकचा लुक अजून छान आलेला आहे. तर इथे आपला केक रेडी झालेला आहे. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जितक्या काही सोप्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत त्या तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूयात लवकरच.